दृष्टीआड झालेला एक रस्ता आणि त्यावर हरवलेले शेकडो जीव. भिवंडी- वाडा- मनोर या ६४ किमीच्या रस्त्याची कहाणी ही केवळ खड्ड्यांचीच नाही. ही आहे दुर्लक्षित नियोजनाची, भ्रष्ट यंत्रणेची आणि जनतेच्या त्रासाची साक्ष. श्रमजीवी संघटनेने २६ जून रोजी सकाळी ११ वाजता पुकारलेलं रास्ता रोको आंदोलन सध्या महाराष्ट्राच्या प्रशासनाला जागं करतंय. खंडेश्वरी नाका, शिरीष फाटा, कुडूस, अंबाडी, मालोडी ठिकठिकाणी रस्त्यावर ठिय्या आंदोलन सुरू केले असून महामार्ग ठप्प आहे. अखेर जनतेचा संयम संपला आहे. गेल्या १२ वर्षात ८०० कोटींपेक्षा अधिक खर्च झाला. हजारो अपघात झाले, ५००हून अधिक बळी गेले, तरी रस्ता जसाच्या तसाच. नुकताच दिलेला ७७६ कोटींचा काँक्रिटीकरणाचा ठेका देखील प्रश्नाखाली. ईगल इन्फ्रास्ट्रक्चरने अजूनही पूर्वीची देखभालही केली नाही आणि नागरिकांची वाट मात्र खडतरच. या आंदोलनाला पाठिंबा केवळ संघटनेचा नाही, तर गावकऱ्यांचा, विद्यार्थ्यांचा, प्रवाशांचा आहे. हा लढा आहे रस्त्याच्या हक्कासाठी. Lokdarbar News 24 तुमचं हे दुःख, ही मागणी, ही आग शासनाच्या दारापर्यंत पोचवेल. बघत रहा Lokdarbar News 24, तुमच्या अधिकारांचा आवाज.